तैवान पिंक पेरू बाग काढायचं काम चालू आहे आपलं. 1.75 वर्षाची बाग होती, 2.5 एकर बाग आहे टोटल. याचं एक हार्वेस्टिंग झालं तर जुलै महिन्यात, एका झाडाला 20 फळ धरलेलं आणि आत्ता 70, 80, 100 फोम बसलेला झाडाला. पण ही झाडं अशी नेमॅटोडनी ओटून गेलं. नेमॅटोडसाठी खूप प्रयत्न केला. वेरलूम प्राईम 3 महिन्याला होता तो. बाकीचं स्लरी असेल, जैविक असेल, बॅक्टेरिया असेल, सगळं ट्रीटमेंट आपण करायचो, तरी काय उपाय झाला नाही. त्यामुळे शेवटी बाग काढायचा निर्णय घेतला आहे. माझी एक शेतकऱ्यांना विनंती आहे, जे कोणी बाग लावणार असेल तैवान पिंकची, रोपे काळजीपूर्वक बघून घ्यावी. रोपे जास्त दिवसाची नसावी, जास्त जुन्या काडीला रोपं तयार केलेली नसावीत. आमची एक चूक झाली, आमचं रान तयार नव्हतं तर रोपं आलती. आम्ही 2 महिने रोपं एका जागे ठेवलेली. त्याच्यामुळं काय झालं, जे सोटमुळं असतं का तेच कुजलं आणि त्यालाच निमॅटोड लागला. हे असं सोटमुळंच फिरलं. पूर्ण प्लॉट निमॅटोडने गेलाय. शेतकऱ्यांना एवढीच विनंती, बाग लावायला उशीर झाला तर चालेल, रोपं चांगले चॉईस करा. ह्या बागेमध्ये खर्च भरपूर आहे. नाही असं नाही, लोक म्हणतात डाळिंबपेक्षा पेरू बरा आहे, काही सोपं नाही आहे मित्रांनो. जवळजवळ 80% काम पेरूचं सगळं मुळी असतं. ह्याची मुळीवर सगळं काम करावं लागतंय. जास्त पाणी झालं तर मुळीच बंद होती, कुजती, नेमॅटोड लागतोय. कमी पाणी आलं तर झाड स्ट्रेसमध्ये जात आहे. झाडाची मुळी पण तोडून जमत नाही. शक्यतो काळ्या रानात पेरू सक्सेस आहेत बागा, पण खूप जपायला लागतंय नेमॅटोडसाठी. 2.5 एकराचा प्लॉट होता आपला, पाहू शकता. 1.25 लाख फोम बसलेला. एक 35% हार्वेस्टिंग झालं, थोडाफार खर्च निघाला.